की मालेगावात फटाके फोडण्यात आलेले आहेत. निकालानंतर मालेगावमध्ये फटाके फोडण्यात आलेले आहेत. आपण थेट जाऊयात, मालेगावमध्ये काय परिस्थिती आहे जाणून घेऊयात. आताच्या घडीची ही अपडेट आहे. मालेगावमध्ये या निकालानंतर फटाके फोडण्यात आलेले आहेत. निलेश, काय अपडेट्स आहेत?
कॅश श्युरिटीवर.
आता हे जुनं
काही तांत्रिक कारणास्तव निलेश यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये, पण पुन्हा एकदा आपण जाणार आहोत. सध्याची घडीची अपडेट आहे की मालेगावमध्ये या निकालानंतर फटाके फोडण्यात आलेले आहेत. नेमके नेमका कुठे हा सगळा प्रकार झालेला आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आत्ताच्या घडीची ही ताजी अपडेट. मालेगाव स्फोटातले सर्व आरोपी निर्दोष सुटलेले आहेत. सात आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, समीर कुलकर्णी, सुधाकर चतुर्वेदी, सुधाकर द्विवेदी आणि अजय राहीरकर याच्यासह रिटायर्ड मेजर रमेश उपाध्याय या सात जणांना निर्दोष मुक्त करण्यात आलेला आहे. विशेष एन I न्यायालयानं हा निर्णय दिलेला आहे. सतरा वर्षानंतर मालेगाव स्फोटाचा निकाल लागलेला आहे आणि हा निर्णय आलेला आहे. गणेश सोनी, ॲडव्होकेट गणेश सोनी यांच्याकडे आपण पुन्हा जाऊयात. मगाशी तुम्ही जो उल्लेख करत होतात की साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यावरच्या सगळ्यात त्यांनी जो एक तेवीस दिवसांच्या टॉर्चरबद्दल या सु या एक अपडेट येते, आपण पाहूयात.
फटाके फोडू दिले जात नसल्यामुळे पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये काही का या ठिकाणी तणाव निर्माण झाला आणि मज्जाव करण्यात आल्यामुळे या तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. का या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते फटाके फोडण्यावर ठाम आहेत. माझ्यासोबत हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत. काय सांगशाल, काय एकंदरीत तुम्ही फटाके फोडतो?
मालेगावच्या पोलिसांनी दाबण्याचं काम मालेगावच्या हिंदूंना के करण्यात आलेलं आहे. इथले हिंदू या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत असताना, फटाके फोडत असताना आमचे फटाके हिसकावून घेतले. त्याच्यानंतर इथे जवळजवळ त्यांच्याकडून आता सगळ्यांवर धरपकडची कारवाई आता त्यांच्याकडनं करण्यात येत आहे. मालेगावातल्या पोलिसांना एवढी कोणाची भीती आहे? साखळी बॉम्ब ट्रेनचा जो बॉम्ब ब्लास्ट झाला त्याचे जेव्हा आरोपी निर्दोष मुक्त झाले त्यावेळी पूर्ण मुंबईत त्यांनी फटाके फोडले. आज साध्वी प्रज्ञा सिंग आणि हिंदू समाजाला न्याय मिळाला, आम्ही का फटाके नाही फोडायचे, आम्ही का पेढे नाही वाटायचे? हे हिंदूंना दाबण्याचं काम करत आहेत. आमच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम इथलं पोलीस प्रशासन करत आहे. हे आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. आणि जोपर्यंत फटाके फुटत नाही, जोपर्यंत हिंदूंचा विजयोत्सव साजरा होत नाही, आम्ही आमच्या घराकडे जाणार नाही.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की याच्या कार्यकर्त्यांमध्ये संमिश्र अशा पद्धतीने या ठिकाणी कार्यकर्त्यांचे साध्वी प्रज्ञा सिंग यांचे जे प्रतिमा आहे ती या ठिकाणी घेऊन आले. मालेगाव बॉम्बस्फोट आजचा जो आहे तो जल्लोष या ठिकाणी करण्यात येतो आणि साध्वी प्रज्ञा सिंग यांचा विजय असो, सत्य परेशान होऊ शकता, पराजित होऊ नाही शकता आणि मालेगाव बॉम्बस्फोटाच्या ज्या आहेत अशा घोषणा ज्या आहेत त्या या ठिकाणी दिल्या जात आहेत आणि या ठिकाणी कार्यकर्ते ते जल्लोष करतात आणि पोलिसांना त्यांना अडवण्यात येत असल्यामुळे या ठिकाणी विजयोत्सव जो तो या ठिकाणी साजरा करण्यात आला. काय सांगशाल, काय काय विजयोत्सव साजरा करण्यात आला?
शंभो शंभो या ना इकडे.
काय एकंदरीत विजय उत्सव साजरा केला?
आज दोन हजार आठच्या बॉम्बस्फोटाचा सर्व यांना निर्दोष मुक्त केला. सा साध्वी प्रज्ञासिंह यांना जो काही काँग्रेसने बळजबरीने हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद असं हिंदूंना बदनाम करण्याचा जो काही कट रचला होता त्याचा आज पर्दाफाश झा- फाश झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आज त्या संविधानाने आज सगळ्यांना न्याय दिलेला आहे आणि निर्दोष मुक्तता केली आहे. त्यामुळे सर्व हिंदू बांधव, हिंदू संघटना आज या ठिकाणी जल्लोष करत आहे आणि काँग्रेसच्या त्या काळ्या राजवटीचा आणि का हिंदूंना बदनाम करणाऱ्या त्या हिंदू आतंकवाद, हिंदू दहशतवाद या सगळ्या कृत्यांवर पडदा टाकून आज सगळीकडे जल्लोष हिंदूंच्या वतीने कर, कर करण्यात आलेला आहे.
कॉफी
या न्यायालयाच्या निकालाचा आनंदोत्सव साजरा करणार करण्यात आलेला आहे आणि काँग्रेसचा निषेध त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
काय सांगशाल तुम्ही हे फलक घेत
बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे हिंदूंना आज जो न्याय मिळाला आहे त्याचा सर्वस्व हिंदूंना आनंद झाला आहे, त्याचा मी स्वागत करतो.
या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनेने या ठिकाणी आनंद झाला, त्याचा या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय आणि त्या त्यामुळेच या ठिकाणी जे ते या ठिकाणी जल्लोष वातावरण वातावरण आहे. मात्र दुसरीकडे जर आपण जर पाहिलं तर पोलीस आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये आधी अजूनही या फटाके फोडण्यावर या ठिकाणी बाचाबाची होताना दिसते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी आपले फटाके फोडण्याचे अशा ठाम आहे आणि पोलीस या ठिकाणी होताना दिसत आहे. काय सांगशाल या ठिकाणी कशा पद्धतीने अडवलं जात आहे?
आज मालेगाव शहरामध्ये दोन हजार आठच्या बॉम्ब ब्लास्टच्या निमित्ताने आज मोसम पुलावर या ठिकाणी हिंदू बांधव मोठ्या संख्येने जल्लोष करतात. त्यामध्ये भाजपाचे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. परंतु मालेगाव शहरातील पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सर्वांना फटाकडे फोडण्यासाठी मज्जाव केला जातोय. ही अतिशय शरमेची गोष्ट आहे. आम्ही प्रशासनाला विनंती करतो आहोत.
एकंदरीत जर पाहिलं तर आपण फटाके फोडण्यासाठी या ठिकाणी मज्जाव केला जात असलं तरी कार्यकर्ते जे आहेत त्यांचा उत्सव जो या ठिकाणी कायम आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करतात आणि कार्यकर्ते जे ढोल ताशा घेऊन या ठिकाणी येताना दिसतात. साध्वी प्रज्ञा सिंग यांचा जो फलक असतील किंवा प्रतिमा असेल ते घेऊन या ठिकाणी ढोल ताशाने या ठिकाणी मिरवणूक करताय. जोरात या ठिकाणी घोषणा केली जाते आणि कार्यकर्ते या ठिकाणी
व्हिज्युअल्स ठेवू दे, आपण चर्चेकडे.
त्यासोबतच्या सगळ्या ज्या लोकांना हिंदुत्वाच्या नावाखाली त्रास दिला गेला होता, आज ते निर्दोषपणे मुक्त झालंय. आम्ही तमाम मालेगावकर राष्ट्रभक्त नागरिक इथे आनंद साजरा करत आहोत.